ताई, उमेदवारी मिळाली आहे, नेमक्या काय भावना आहेत?
उमेदवारी मिळाली आहे, काय भावना आहेत?
आई तुळजा आ- आज आई तुळजाभवानीच्या मंद मंदिरात गाभाऱ्यात अ, मला मी पहिल्यांदा येते आहे.
महिलेला पहिल्यांदा मी- उमेदवारी मिळते,
महायुतीची उमेदवार म्हणून मी घोषित झालेली आहे. मला सगळ्या देशपातळीवरच्या आणि आपल्या राज्यातल्या सर्व महायुतीच्या अ, नेत्यांचं अ, म्हणजे thank you म्हणायचं आहे त्यांना, त्यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी एका महिलेला प्रतिनिधित्व दिलं आहे. मला वाटतं या धाराशिव लोकसभेचं अ, आई तुळजाभवानीच्या म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या धाराशिव लोकसभेमध्ये एका महिलेला प्रतिनिधित्व देऊन नारी शक्तीचा सन्मान महायुतीने केलेला आहे. आणि एक हजार एक टक्के आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि सगळ्या माझ्या धाराशिव लोकसभेमधल्या नारी शक्ती अ, ही निवडणूक हातात घेतील आणि निश्चित मला विजय मिळणार आहे.
ताई, दोन हजार एकोणीस मध्येच तुम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची होती, एकोणीस मध्ये नाकारला आणि त्याच पक्षानं तुम्हाला चोवीस मध्ये संधी मिळाली, नेमकं कसं बघ?
नाही तर नाही, मी कधी नाकारल्याचा विषय नाही. मी आज महायुतीची उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे आणि आता आपल्याला पुढचा विकास करायचा आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्या पेसला आपला धाराशिव जिल्हा पळवायचा आहे विकासाच्या ह्याच्यामध्ये. त्याचा मुद्दे विकासाचे मुद्दे, आपलं पाणी आहे, आपल्याला बऱ्याच गोष्टी, आपल्याला शाळा आपल्या चांगल्या करायच्या आहेत, आपली मुलं लातूरकडे तिकडे म्हणजे.
काय वाटतं तुम्हाला?
आपण सर्वजण बघताय की धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून आज अर्चना इथे तुळजापूरमध्ये आलेली आहे आणि मतदारसंघामध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने सगळ्यांनी मिळून मनापासून स्वागत केलं त्याबद्दल मी मनापासून ऋणी आहे. या उत्साहाच्या वातावरणामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की लोकसभेची ही निवडणूक जी आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या देशामध्ये अभूतपूर्व जो विकास झालेला आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्याच माध्यमातून यापेक्षा जास्त विकास होणार आहे. हे होत असताना आपल्या जिल्ह्यातले विषय, आपल्या लोकसभा मतदारसंघातले विषय हे मार्गी लावण्यासाठी महायुतीचा उमेदवार खासदार म्हणून प्रचंड ताकदीने काम करेल, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणेल, मोठ्या प्रमाणामध्ये योजना आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये खेचून आणेल.
ताई, ताई.